चालू रोल करे बातमी चालू नाही आज तुम्ही सीपी ऑफिस ला आला होता तुमचा जबाब नोंदवला सगळी सांगली पगार तुमचा जबाब नोंदवला नेमकी कशाची नोटीस होती कशा संबंधित हा जबाब घेतला खाली तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल गेल्या दोन महिन्याआधी आधीची तक्रार नोंदवल्या गेलेली होती त्या तक्रारी संदर्भामध्ये काही विषयासाठी त्यांना माझ्यासोबत चर्चा करायची होती आणि त्यासाठी त्यांनी मला बोलवलं होतं आणि त्या त्यांनी जे जे प्रश्न विचारलेले आहेत त्या सगळ्या प्रश्नांची मी उत्तरं दिलेली सिमकार्डच्या संदर्भानं त्यांनी सांगितले होते की तुम्ही सिमकार्ड बदलून हे सिमकार्ड हरवलं असं सांगून दुसरं सिमकार्ड घेऊन व्हॉट्सअपचा डेटा डिलीट केला होता पुरावा नष्ट केल्याचा नाव त्या प्रकारे झालं होतं त्या संदर्भाने काही चौकशी झाली आहे चौकशी कोणत्या विषयावरती झाली आणि काय तिथे आतमध्ये चर्चा झाली हे मला मीडियाच्या समोर तरी सांगता येणार नाही कारण हा सगळा न्यायालयीन विषय आहे आणि त्या संदर्भातली सगळ्या चर्चा मीडिया समोर करणं योग्य होणार नाही पण आमच्या सगळ्यांच्या वतीने जेवढं त्यांना कॉपरेशन अपेक्षित आहे त्या तऱ्हेने आम्ही कॉपरेट करतो सांगितलं फॉरेन्सिकचे रिपोर्ट आता माध्यमांमध्ये आलेले आहेत निगेटिव्ह सर्व आरोपींचे रिपोर्ट आहेत त्यांनी कुठल्याही अंमली पदार्थांचं सेवन केलेलं नाही असे रिपोर्ट आले आमच्या आधीपासूनच सांगणं होतं की डॉक्टर प्रांजल खेवलकर यांनी कधीही अंमली पदार्थांचं सेवन केलेलं नाही आणि त्याच तऱ्हेने आमचं हेही सांगणं होतं की ते निर्दोष आहेत आणि भविष्यात देखील त्यांच्या ह्या केसमधून ते आरामात आणि न्यायालयाच्या लढाईमध्ये आम्ही आमचा विषय जो मांडणार आहे त्यातनं ते बाहेर पडतील हा आम्हाला विश्वास आहे माझी या मीडियाच्या समोर तुमच्या सगळ्यांच्या समोर विनंती आहे की ही न्यायालयीन लढाई आहे ज्या न्यायालयामध्ये जे चालू आहे ते चालू राहणार चा आहे पण हा आमच्या परिवाराचा विषय आहे माझ्या दोन लहान मुलांच्या भविष्याचा विचार करून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते आहे की आत्ता ह्या विषयावरती आपणही चर्चा थांबवावी कारण माझ्या दोन मुलांच्या भविष्यावरती ह्या सगळ्या गोष्टीचा अतिरेक होतोय किंवा त्याचा त्या दो दोघांच्या भविष्यावरती कुठेतरी आता परिणाम व्हायला लागतोय म्हणून माझी सगळ्या मीडियाला विनंती आहे की आता हा विषय तुम्ही थांबवा की न्यायालयात ज्या गोष्टी होणार आहेत त्या तुमच्या समोर येणारच आहेत आणि न्यायालयाची लढाई ही मला विश्वास आहे आम्ही सगळ्या ठामपणे हे जिंकणार आहोत कारण सत्य हे आजही सत्यच आहे आणि उद्याही सत्य जे दाखल झाले आरोपपत्रामध्ये अंमली पदार्थांच्या सेवनाचा आरोप नाही तर पजेशनचा आरोप जो आहे केवलकर यांच्यावरती करण्यात आलाय पोलिसांना या सगळ्या गोष्टींचा अंदाज होता की रेड जी करण्यात आली आहे ती पार्टी होण्यापूर्वी आरोपपत्रामध्ये नमूद त्यानुसार पजेशन जे आहे ते पजेशन अंमली पदार्थांचं आहे असाच केवळ आरोप आहे सेवनाचा आरोप पोलिसांनी केलेलाच नाही मी तुम्हाला सांगितलं ना ही न्यायालयीन लढाई आहे याच्यावर सगळे विषय तुमच्या समोर येणारच आहे जशा न्यायालयामध्ये तारखा लागतील त्या तारखांमध्ये या सगळ्या गोष्टी चर्चेला येतील आणि सत्य बाहेर येईल महिला आयोगाचे अध्यक्ष तुमच्या संदर्भ माझी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती आहे की ह्या सगळ्या विषया संदर्भामध्ये न्यायालयीन चौकशी आणि आम्ही न्यायालयात गेलेलो आहोत आम्ही न्यायालयामध्ये न्याय मागतोय माझा न्याय व्यवस्थेवरती संपूर्णपणे विश्वास आहे त्याच्यामुळे माझी माझ्या दोन लहान मुलांच्या वतीने माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तुम्ही आता कृपा करून थांबाव्यात हा आमचा पारिवारिक विषय आहे आणि आमच्या पारिवारिक विषयामध्ये माझ्या दोन चिमुकल्याच्या भविष्यावरती याचा परिणाम होतोय त्यांच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या मानसिकतेवरती होणारा परिणाम बघता माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आता ह्या विषयावरती फार चर्चा न करता जे महाराष्ट्रातले शेतकरी बांधवांचे विषय आहेत जे दुष्काळ आज महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळाची गरज आहे ह्या सगळ्या शेतकरी बांधवांच्या साठी तुम्ही सगळ्यांनी लढा आणि त्यांच्यासाठी आवाज उचला एवढीच माझी सगळ्यांना विनंती आहेत की नाही कसं सांगणार ज्यांनी केलं त्यांच्यावरती काय डिपॉर्ट माझं एवढंच म्हणणं आहे ना योग्य वेळ येऊ द्या ना की माझ्यासाठी हा विषय न्यायालयीन विषय आहे मी तुम्ही मला कुठलाही प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर मला आज रोजी देणं शक्य नाही ज्या न्यायालयामध्ये मला उत्तर द्यायचं आहे त्या न्यायालयामध्ये आम्ही आमची बाजू मांडणार माझी एक भाऊ म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुमच्या सगळ्यांच्या ठिकाणी मला बहीण म्हणून ठेवा माझ्या दोन मुलांना भाचे म्हणून बघा तुमच्या स्वतःच्या लहान ला, बहिणीच्या मुलांवरती आज सगळ्या गोष्टींचा काय परिणाम होतोय ह्याचा देखील विचार करा राजकारण नक्की होतं पण राजकारण करत असताना कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये ह्याची काळजी घेणं देखील मला असं वाटतं मीडियाचं काम आहे मी आज तुम्हाला विनंती करते आज शेतकरी बांधवांना जी गरज आहे त्यांच्यासाठी आवाज उचला आणि त्यांच्यासाठी लढा धन्यवाद